हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
खाखरफळी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दमदार प्रचार दौरा. आगामी नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रचाराची गती अधिक वाढवली आहे. या मोहिमेचा भाग म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव तसेच प्रभाग क्रमांक सहाचे अधिकृत उमेदवार शिरीष प्रजापत व उर्मिला आगडे यांच्या नेतृत्वात खाखरफळी परिसरात भव्य आणि उत्साहपूर्ण प्रचार दौरा पार पडला. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची लगबग, घोषणांच्या गजरात नागरिकांचा मोठ्या प्रमाणातील सहभाग आणि परिसरातील उत्साही वातावरणामुळे प्रचार दौऱ्याला विशेष ऊर्जा लाभली. उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. भेटीदरम्यान नागरिकांनी रस्ते बांधणी, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि सार्वजनिक सुविधांसह विविध स्थानिक प्रश्न मांडले. त्यावर प्रतिसाद देताना नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख दृष्टिकोन स्पष्ट केला. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ठोस व परिणामकारक कामे करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक सहा मधील प्रलंबित प्रश्नांवर लवकरात लवकर सकारात्मक तोडगा काढण्याबाबत शिरीष प्रजापत आणि उर्मिला आगडे यांनीही नागरिकांना आश्वस्त केले. खाखरफळी परिसरातील नागरिकांनी उमेदवारांचे मनापासून स्वागत करत त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुण मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त केले. प्रचार दौऱ्यात पक्षाचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, तरुण स्वयंसेवक आणि विविध सामाजिक घटकांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास हवा, राष्ट्रवादीच हवा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. स्थानिक नागरिकांमध्ये जयवंत जाधव तसेच प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार शिरीष प्रजापत व उर्मिला आगडे विजयी होतील अशी चर्चा जोरदार सुरू आहे.
नमस्कार, मी जयवंत पांडुरंग जाधव <clears throat> नगराध्यक्ष या पदासाठी राष्ट्रवादी या चिन्ह गड्डा या चिन्हावर उभा असून नवापूर शहरातील एक ते अकरा या प्रभागामध्ये आदरणीय भरतभाऊ गावित यांनी पूर्ण पॅनल उभं केलं आहे आणि त्यात तेवीस नगरसेवक व चोवीस नगराध्यक्ष असे चोवीस उमेद चोवीस लोकांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे. माघारी जरी बाकी असेल तरी आम्ही एक ते अकरा प्रभागात पूर्ण संपूर्ण परिसर पिंजून काढत आहे. संपूर्ण नवापूर शहरामध्ये भरतभाऊंकडनं वातावरण एकदम आनंदाचं व जल्लोषमध्ये चालू आहे.
नवापूर शहरातील समस्या या पाणी, रस्ता, वीज आणि गटार या प्रमुख आहेत. त्या सोडवण्यासाठी आदरणीय भरतभाऊ, आदरणीय अजितदादांकडनं आपल्याला पाहिजे तेवढा निधी आणण्यासाठी बसलेले आहेत. आपण फक्त सर्व या नवापूर शहरातील मायबाप जनतेला माझी विनंती आहे की सर्वांनी पॅनल टू पॅनल एक ते अकरा या प्रभागात गड्या या चिन्हावर बट मतदान करून येत्या तीन तारखेला आपली राष्ट्रवादीची सत्ता नवापूर नगरपालिकेत बसली पाहिजे. कारण शंभर कोटीची पाणी पुरवठ्याची योजना ही नवापूर शहराला भरतभाऊ व चंदूभैया यांनी मंजूर करून आणले. तसेच येत्या एक ते दोन महिन्यामध्ये दोनशे कोटी रुपयाची अमृत योजना ही मंजूर करून नवापूर शहरातील रस्ते, गटार, वीज ज्या समस्या आहेत, ओपन प्लेस ज्या ज्या कॉलन्यांमध्ये ओपन जागा आहेत त्या ओपन प्लेसमध्ये लहान बालकांसाठी, वयस्कर माणसांसाठी गार्डन बनवले जातील. सर्व या शहराचा विजन आम्ही ठरवला आहे आणि त्या विजनप्रमाणे जो शब्द देऊ त्या शब्दाप्रमाणे लव लवकरात लवकर पूर्ण करू. म्हणून माझी सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की गड्या या चिन्हावर बटन दाबून आम्हाला या नवापूर शहराची सं सेवा करण्याची संधी द्यावी ही सर्वांना नम्र विनंती.